नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये तासगाव तालुक्यातल्या तिसऱ्या जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. जो यापूर्वीचा निकाल झालेला आहे त्याच्यामध्ये मांजर्डे जिल्हा परिषद गट, सावळज जिल्हा परिषद गट आणि आता यानंतरचा सगळ्यात धक्कादायक निकालाचा जो जिल्हा परिषद गट आहे तो म्हणजे विसापूर. विसापूर जिल्हा परिषद गटांतर्गत नुकताच जो विसापूर पंचायत समिती गणाचा निकाल लागला त्याच्यामध्ये आमदार रोहित पाटील गटाला मोठा धक्का बसलेला आहे. तिथं त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते रवींद्र पाटील हे एकशे त्र्याहत्तर मताने पराभूत झाले, तर तिथं माजी खासदार संजय काका पाटील यांचे शिलेदार जे मागच्या पंचायत समितीचे सदस्य होते सुनील जाधव हे तिथं निवडून आलेले आहेत. यानंतरचा आत्ता जो नुकताच निकाल आपल्या हाती आलेला आहे तो म्हणजे बोरगाव पंचायत समिती गण. विसापूर जिल्हा परिषद गण गटाअंतर्गत जो हा दुसरा बोरगाव पंचायत समिती गण येतो याच्यामध्ये तीन उमेदवार रिंगणामध्ये होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून आमदार रोहित पाटील गटाकडून कल्पना निवास पाटील या रिंगणामध्ये होत्या, तर दुसरे उमेदवार होते ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून दीपाली नवनाथ पाटील या उमेदवार रिंगणामध्ये होत्या. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून सीमा सरदार सावंत या तिसऱ्या उमेदवार रिंगणामध्ये होत्या. या तिरंगी लढती लढतीमध्ये बोरगाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पाटील गटाचे समर्थक कल्पना निवास पाटील या तिथं विजयी झालेल्या आहेत. तिथं संजय काका पाटील गटाच्या उमेदवार दीपाली नवनाथ पाटील यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. हा जो बोरगाव पंचायत समितीचा निकाल आला या निकालासोबतच जो जिल्हा परिषद विसापूर गटाचाही निकाल तिथं आपल्या हाती आलेला आहे. याच्यामध्ये विसापूर जिल्हा परिषद गटातून जे पाच उमेदवार रिंगणामध्ये होते त्याच्यातून अर्जुन जनार्दन पाटील हे माजी पंचायत समिती सदस्य जे रोहित पाटील गटाचे होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून उभे राहिले होते ते तिथं निवडून आलेले आहेत. या ठिकाणी सुनील नारायण पाटील संजय काका पाटील गटाकडून उभे रिंगणामध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून त्यांनी उमेदवारी लढवली, त्यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. एकूणच तिथं भारतीय जनता पार्टीकडून अमित माने, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार विकास मंडले आणि नीता देवकते या सुद्धा अपक्ष असे उमेदवार तिथं पाच उमेदवार रिंगणामध्ये होते. इथं अर्जुन पाटील हे या जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले आहेत. या जिल्हा परिषद गटाचा आपण जर अभ्यास केला तर या जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून दोन उमेदवार एक उमेदवार निवडून आलेला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून एक उमेदवार निवडून आलेला आहे. जिल्हा परिषद गटाचा थेट उमेदवार अर्जुन पाटील हे निवडून आलेले आहेत, तर एक पंचायत समिती गण संजय काका गटाला तर एक पंचायत समिती गण रोहित पाटील गटाला राखण्यामध्ये यश आलेलं आहे.